सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik Sambhajinagar महामार्गावर येवला तालुक्यातील अंदरसूल येथे भारत पेट्रोलियम समोर रिक्षा व मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली आहे. या धडकेत रिक्षा चालक व मोटरसायकलवरील व्यक्ती गंभीर जखमी झाले असून दोघांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात येवला येथे पाठवण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. अनेक पक्षांनी महानगरपालिकेवर आंदोलन केले, परंतु कुठलीही उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली. आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान म्हसरूळ लिंक रोड बळी मंदिर येथे खड्डे चुकवायच्या नादात एका रिक्षा चालकाचं नियंत्रण सुटून रिक्षाने 3 ते 4 पलटी घेतल्या. त्यातच त्याचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील दत्तू पाटील वय वर्ष 55 राहणार फुलेनगर हे रिक्षा घेऊन म्हसरूळ लिंक रोडने जात असताना त्यांची अचानक रिक्षेवरून नियंत्रण सुटले आणि रिक्षाने 3 ते 4 पलट्या घेतल्या. त्यात त्यांच्या डोक्याला हातापायांना गंभीर दुखापत झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेऊन रिक्षेतून बाहेर काढले, परंतु गंभीर दुखापत झाल्याने पाटील यांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भर रस्त्यात दुचाकी चालकाला अडवून जबरी लूट करणाऱ्या दोघांचे देवळाली कॅम्प पोलिसांनी त्याच ठिकाणावरून धिंड काढली आहे. 24 तारखेला मध्यरात्रीच्या दरम्यान भर रस्त्यात धारदार कोयत्याचा धाक दाखवून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवले आणि जबरदस्तीने त्यांच्या खिशातील रोकड काढून घेतली. विशेष म्हणजे सेल्फी व्हिडिओ मोबाईलमध्ये बनवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. सध्या नवरात्र उत्सवानिमित्त अनेक भाविक भगूर देवीला दर्शनासाठी जात असतात, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित होताच देवळाली कॅम्प पोलिसांनी योगेश सुनील जाधव आणि ऋषिकेश दिनेश लोखंडे यांना ताब्यात घेतलंय. आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान सिलेक्शन कॉर्नर समोरून दोघांची धिंड काढण्यात आली आहे. गुन्हेगारांपासून भयमुक्त nashik शहर या उद्देशाने सदर आरोपींची धिंड काढण्यात आली आहे. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार सुनील जगदाळे, सुभाष जाधव, रमाकांत सिद्धपूर, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन करवंदे, विजय गुघे यांच्या नियंत्रणाखाली धिंड काढण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एकीकडे स्वच्छता पंधरवाडा साजरा केला जात असताना दुसरीकडे मात्र गोरगरीब आदिवासी भिल्ल समाजाच्या वस्तीला गटारीच्या दुर्गंधीने नरक यातना भोगावे लागत असल्याची विदारक स्थिती धुळे शहरातील जुने धुळे सुभाषनगर येथील भिल्ल वस्तीत पाहायला मिळत आहे. धुळे शहरातील जुने धुळे भागात सुभाषनगर येथील आदिवासी भिल्ल समाजाच्या वस्तीतील रहिवाशी नागरिकांना गटारीच्या भयंकर समस्येचा सामना करावा लागतोय. यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. यापूर्वी या संदर्भात नागरिकांनी आवाज उठविला असता तात्पुरती वरवर साफसफाई करण्यात आली. त्यानंतर मनपा प्रशासनाने या वस्तीकडे ढुंकूनही बघितलेले नाहीये. या परिसरात असलेल्या घरकुलांमध्ये नागरिक अक्षरशः प्रचंड दुर्गंधीचा सामना करीत राहत आहे. गटारीमध्ये मोठ्या प्रमाणावर गाळ आणि घाण साचली आहे. सफाई कर्मचारी येथे सफाईसाठी येत नाही. कोणीही लोकप्रतिनिधी आणि स्वच्छता अधिकारी कर्मचारी या परिसराकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा महापालिकेवर मोर्चा आणण्याचा इशारा गुलाब माळी यांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
परिस्थिती 2008 पासून हे घरकुल घर इथं बांधलेले आहेत. इथं गटरचा प्रॉब्लेम आहे. हे आदिवासी बांधव आमच्या इथं राहता. प्रभाग क्रमांक 10 होता पहिले, आता 3 झाला तो. प्रभाग क्रमांक 3 मध्ये पहिले आमचे शत्रुघ्न तावळे बाबा यांनी पण 2 महिन्यापूर्वी उठावला होता. काही नाही, दातूर मुतूर साफसफाई करून गेले. त्यानंतर कोणी ढुकून बघायला आले नाही. परिस्थिती बघा तुम्ही, किती भयानक परिस्थिती. एक एक फूट गाळ आणि गारा आणि सर्व गाळ आणि लहान लहान मुलं हे घरं आहे आजूबाजूला. 1.75 वर्षापासून महानगरपालिका बरखास्त झाली आहे, प्रशासक बसलाय, नगरसेवक तर लक्ष घालतच घालत नाही, पण ते आयुक्त मॅडम मस्त AC मध्ये बसता. कर्मचाऱ्यांना आम्ही फोन करवा, येतो येतो म्हणून कोणी लक्ष घालायला तयार नाही. इतकी भयानक परिस्थिती आहे. गरीब लोकांना दिवसभर कामधंदे करतात, त्यांचे मुलं बाळं आजारी पडतात, दवाखान्यात जायला त्यांना पैसे राहत नाही. कसे तरी बिचारे त्यांचे आरोग्य कसं तरी सांभाळता. तसंच प्रशासनाला एक विनंती आहे, याच्यापुढे तुम्ही जर लक्ष नाही घातलं, साफसफाई करा, कडं लक्ष नाही घातलं तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि सर्व आदिवासी बांधव या एरियातले सर्व महिला बांधव आम्ही मोर्चा काढू महानगरपालिकेवर, अशी आम्ही प्रशासनाला एक आश्वासन तो या एरियात परमानंट गटारचा बंदोबस्त व्हायलाच पाहिजे. नाही झाला तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू, असं आम्ही प्रशासकला एक आमच्यातर्फे नागरिकांतर्फे ही चेतावणी देतोय.
येवला.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या शुभहस्ते nashik जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि 140 वर्षापूर्ती सोहळा संपन्न झालाय. देशातील नागरिकांना राजकीय अधिकारी देण्यासोबतच सामाजिक आणि आर्थिक समानता देण्याची गरज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केली होती. आजच्या काळात ही समानता निर्माण करणे ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी असल्याचे प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केले. nashik जिल्हा व सत्र न्यायालय नूतन आधुनिक इमारतीचे उद्घाटन व वाहनतळाचे भूमिपूजन सरन्यायाधीश श्री गवई यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, न्यायमूर्ती रेवती डेरे मोहिते, न्यायमूर्ती MN Sonam, न्यायमूर्ती RV Ghuge, न्यायमूर्ती AS Gadkari, न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती सारंग कोतवाल, न्यायमूर्ती जितेंद्र जैन, न्यायमूर्ती अश्विन भोबे, अतिरिक्त solicitor general of India Anil Singh, राज्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी, महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष अमोल सावंत, nashik वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष अमोल सावंत, nashik वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य जयंत जयभावे, ॲडव्होकेट अविनाश भिडे यांच्यासह बार काउन्सिल व वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. 7 मजली पर्यावरणपूरक इमारत असून एकूण 44 न्यायालयांचा समावेश आहे. पोक्सो, महिलांसंदर्भातील खटले, ATS व CBI साठी स्वतंत्र कोर्ट उभारण्यात आले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा, दिव्यांगानुकूल वास्तू, वकिलांसाठी प्रशस्त दालने व ग्रंथालय, 350 ते 400 व्यक्तींची क्षमता असलेले भव्य ऑडिटोरियम असेल. आधुनिक अभिलेख कक्ष, प्रतीक्षालय व प्राथमिक उपचार केंद्र, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, पीडित व साक्षीदारांसाठी सुरक्षित व्यवस्था, 1500 दुचाकी व 450 कार पार्किंगची क्षमता, टायपिस्ट, झेरॉक्स, न्यायालयीन कर्मचारी, वकील परिषदेसाठी स्वतंत्र जागा उपलब्ध आहे. अशी या नवीन न्यायालय इमारतीची वैशिष्ट्ये आहेत. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
प्रतिबंधित सिगारेट विक्री करणाऱ्या एकाला सिडको भागातील स्वामी विवेकानंद नगर येथे मध्यवर्ती गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन 2,56,855 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बेकायदेशीररित्या प्रतिबंधित असलेले सिगारेट विक्रीच्या उद्देशाने सिडको येथील विघ्नहर ट्रेडर्सच्या गोडाऊनमध्ये जमा करून ठेवल्याची माहिती मध्यवर्ती गुन्हे शोध पथकाच्या टीमला मिळाली. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी गोडाऊनवर छापा टाकण्यात आलाय. छापा यामध्ये प्रतिबंधित बनावट, वैज्ञानिक इशारा नसलेले व मुदतबाह्य असलेले सिगारेटचे पॅकेट आढळून आली. पोलिसांनी ते जप्त करून विघ्नहर ट्रेडर्सचे संचालक सुनील रघुनाथ मुसळे याला ताब्यात घेतला. पुढील तपासासाठी त्यांना अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. मुसळे त्याच्यावर याआधीही प्रतिबंधित गुटखा सिगारेट विक्री केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, शेर खान पठाण, किशोर देसले, पोलीस हवालदार गणेश वाघ, प्रजित ठाकूर, दीपक दिवटे, वैशाली घरटे अशांनी संयुक्तरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
आधी शौचालय मग मंदिर अशी भूमिका देशाच्या कार्यसम्राट पंतप्रधान नरेंद्र modi यांनी घेतली आहे. यानंतर स्वच्छ भारत, माझी वसुंधरा यासारख्या योजना राबविण्यात येतात. मात्र या सगळ्या योजना मनमाड नगरपालिकेच्या वतीने केवळ कागदोपत्रीच कार्यरत आहेत का, असा संतप्त सवाल रिपब्लिकन पक्षाचे युवक तालुकाध्यक्ष गुरुकुमार निकाळे यांनी पत्राद्वारे विचारला असून येथील प्रभाग क्रमांक 4 मधील विवेकानंद नगर व कॉलेज परिसरात सार्वजनिक मुतारी तोडून त्या ठिकाणी अतिक्रमण करून व्यवसाय करण्यात येते. पालिकेचे याकडे दुर्लक्ष असून जर गावाचा विकास होतोय तर तो नेमका कुठं आहे असेही निकाळे यांनी विचारले असून या ठिकाणी नागरिक खुल्या जागेत लघवीला जातात, त्यामुळे येथील महिला व कॉलेजमध्ये येणाऱ्या तरुणींना लज्जा उत्पन्न होते, याकडे देखील लक्ष देण्याची गरज असल्याचं निकाळे यांनी म्हटलंय.
मनमाड शहरामध्ये नगरपालिकेच्या मालकीच्या सार्वजनिक मुताऱ्या विविध ठिकाणी होत्या. तसेच त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक प्रभाग क्रमांक 4 या ठिकाणी देखील कॉलेज चौफुली, डोणगाव, निमोण चौफुली या ठिकाणी सार्वजनिक मुतारी होते. त्या ठिकाणी कॉलेज आहे, उच्च वस्ती आहे, त्या ठिकाणी सतत वर्दळीची असते, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग आहे. त्या ठिकाणी सार्वजनिक मुतारी होती, ती तोडून त्या ठिकाणी अतिक्रमण केले आहे. ती मुतारी अतिशय फेकून देण्यात आली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मूत्र विसर्जन करत असताना रस्त्याने ये जाय करणाऱ्या महिला विद्यार्थिनी असेल त्यांना लज्जास्पद वागणूक दिली जात आहे. त्यामुळं मनमाड शहरातील सार्वजनिक पुतळ्याची तत्काळ नगरपालिकेने व्यवस्था करावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेतले जाईल.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अमीन शेख, मनमाड.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
बड्या कंत्राटदाराच्या भरधाव डंपरने मोटरसायकलला उडवले असून यात दाम्पत्यासह त्यांची दोन मुले ठार झाल्याची धक्कादायक घटना पुरनाड फाट्याजवळ घडली आहे. या संदर्भातील वृत्त असं की मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाट्याजवळ आज दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास भरधाव MH 19 CX 2038 क्रमांकाच्या डंपरने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला उडविले. यात मोटरसायकलवरील दाम्पत्यासह त्यांच्या दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघात झाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या अपघातामुळे मुक्ताईनगर ते बऱ्हाणपूरच्या दरम्यानच्या असुरक्षित वाहतुकीचा मुद्दा नव्याने अधोरेखित झालाय. हायवेचे काम घेतलेल्या कंत्राटदाराची अनेक वाहने भरधाव वेगाने धावत असल्याचं आधी देखील दिसून आलं असून या अनुषंगाने आज भरधाव डंपरने 4 जणांचा जीव घेतल्याने परिसरातून संतापाची लाट उसळली आहे. संतप्त नागरिकांनी डंपरची तोडफोड केली आहे. तर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय. सदरचा ठेकेदार गब्बर असून त्याला अनेक राजकीय नेत्यांचा आशीर्वाद असल्याने त्याची मुजोरी सुरू होती. आता तर त्याच्या डंपरने 4 जीव घेतल्याने याबाबत संतप्त प्रतिक्रिया उमटते. दरम्यान मोटरसायकलवरील तिघांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला असून त्यांची ओळख पटवण्यात येत नाहीये. तर या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
देवापुरातील रस्त्यांचा प्रलंबित प्रश्नांकरिता सामाजिक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यादरम्यान कार्यकर्ते प्रभा परदेशी यांनी रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय. इंदिरा महिला मंडळाच्या प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते प्रभा परदेशी यांनी गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरातील एकविरा देवी मंदिर ते उत्तरमुखी मारुती मंदिर पर्यंत असलेल्या रस्त्यासंदर्भात प्रशासनाकडे निवेदनाद्वारे तसेच आंदोलन करून मागणी केली होती की या रस्त्याची सुधारणा करण्यात यावी. मात्र प्रशासनाने त्यांच्या या मागणीकडे गांभीर्याने लक्ष न दिल्याने आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धुळे दौऱ्यावर येत असून सामाजिक कार्यकर्त्यांना प्रभा परदेशी या रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस धुळ्यात येण्यापूर्वीच पोलिसांनी प्रभा परदेशी यांना ताब्यात घेतल्याने त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.
आम्ही जो हा विषय घेतला होता ना, आपला उत्तरमुखी ते एकविरा माता चौकचा जो विषय घेतलेला होता, तिथे आम्ही सांगितलं होता की ज्या दिवशी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री येतील आम्ही रस्ता रोको करणार आहे. तर त्यांनी आम्हाला रस्ता रोकोच्या संदर्भात ते खडी म्हणजे तो रोडचा जो आहे आम्हाला वर्क ऑर्डर देणार होते ते, आणि त्यांनी ती वर्क ऑर्डर दिली नाही. आणि आम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचा रस्ता याच्यासाठी रोखणार होतो की त्यांना कळायला पाहिजे की त्यांचे अधिकारी किती मुजोर आहे, जनतेला वाऱ्यावर टाकतात, जनतेचा जीव जातो. 3 वर्ष झालेले आहे जी मल निस्तारण योजनेचं काम चालू आहे आणि 3 वर्षापासून MN पटेलने तो ठेका घेतलेला आहे आणि त्या ठेक्याच्या खड्ड्याचे रस्ते बुजले नाही, म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना भेटणार होतो. पण पोलीस डिपार्टमेंटचा वचक बघा कसं करता, त्यांची सर्व नोकरी वाचवण्यासाठी सामान्य कार्यकर्त्यांना डांबून ठेवण्याचा प्रयत्न करता, म्हणजे मुख्यमंत्र्यांजवळ आमचे प्रश्न जायला नको. हे इतकं निर्लज्जपणा चाललेला आहे की त्यांच्याच अधिकाऱ्यांना ते वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक पिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्वर्गीय लोकनेते रोहिदास पाटील यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त देण्यात येणाऱ्या जनसेवा पुरस्काराचे वितरण आज करण्यात येणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी केले असून पद्मश्री प्रकाश बाबा आमटे यांना हा जनसेवा पुरस्कार देण्यात येणार असून धुळे शहरातील SSVPS महाविद्यालयाच्या मैदानावर हा कार्यक्रम पार पडणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. पुरस्कार वितरण सोहळ्याची तयारी पूर्ण झाली असून दुपारी 2 वाजता कार्यक्रम पार पडणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार कुणाल पाटील यांनी दिली आहे.
दाजींचा पहिला स्मृतिदिन पार पडतो आहे आणि पुरस्कार वितरण सोहळा देखील होतो आहे. काय नेमकी पहिली प्रतिक्रिया आणि ही संकल्पना कशी सुचली जनसेवा पुरस्कार?
सन्माननीय कैलासवासी दाजीसाहेबांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे जनतेकरता आणि ह्या जिल्ह्यातल्या लोकांकरता वाहून घेतलं होतं आणि त्यामुळे ह्या जिल्ह्यातल्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे, ह्या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन प्रकल्प आले पाहिजे आणि एक कृषी आणि रोजगार, पाणी ही अशी एक पंचसूत्री त्यांनी मनामध्ये ठेवून ती कायमस्वरूपी काम करत राहिले आणि त्यामुळे मग दाजीसाहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची तर मग अशा कोणत्या तरी व्यक्तीला त्याच्यामध्ये आपण पुरस्कार द्यावा आणि तीच पुढच्या पिढीपर्यंत ती भावना तशीच न्यावी आणि दाजीसाहेबांच्या कार्याचा सुद्धा मागोवा त्या निमित्ताने घ्यावा, हा एक उद्देश सर्वच आमच्या लोकांच्या मनामध्ये होता आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी हा निर्णय केला की आपण दाजीसाहेबांच्या नावाने एक पुरस्कार सुरू करूया आणि त्यामुळे हा पुरस्कार आपण सुरू केला.
पुरस्काराचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे, काय नेमका पुरस्कार आहे आणि दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येणार आहे आता इथून पुढे कसं स्वरूप असणार?
कसं आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या परंतु मनामध्ये किंवा लोकांना डोळ्यासमोर ठेवून काम करणारा जो कोणी जनसेवक असेल तर तो राजकीय क्षेत्रामधला सुद्धा असू शकतो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामधला सुद्धा असू शकतो. अशा त्या क्षेत्रातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी सन्मान करायचा आणि त्याचं कार्य हे जसं दाजीसाहेबांचं कार्य होतं तसंच त्याचंही कार्य हे लोकांपर्यंत ह्या समाजापर्यंत पोहोचवायचं हा उद्देश त्याच्यासमोर डोळ्यासमोर आहे. पुरस्काराचं स्वरूप तेच आहे की त्या व्यक्तीचा सन्मान हा ह्या नवीन पिढीला समजला पाहिजे, त्याचं कार्य हे नवीन पिढीला समजलं पाहिजे आणि त्यामुळे मग मानपत्र आणि त्यांना एक सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी त्यांना आम्ही गौरवित करणार आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.